श्री क्षेत्र नरसिंहपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील दत्त मंदिरमध्ये बुधवार दिनांक 26 रोजी दत्तभक्त कैलासवासी मनोहरपंत लक्ष्मण कामेरीकर जोशी यांच्या आशीर्वादाने नवीन दत्तमूर्ती प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने संपन्न झाला. सदरचा दत्तमूर्ती प्रतिष्ठापना विधी दत्तभक्त सौरूच्या व श्री महेश मनोहरपंत कामेरीकर जोशी तसेच त्यांचे चिरंजीव अवधूत आणि अनघा यांच्या उपस्थितीत व पुण्याचे ब्रह्मवृद्ध राघवेंद्र मठाचे मठाधिपती दत्ता जोशी यांच्या आधिपत्याखाली पार पडला. यावेळी सांगलीवाडी कृषी प्रसाद मित्र परिवाराचे अध्यक्ष श्री राजाभाऊ जोशी, संजय मोरे, विजय पवार, दिलीप पवार, महेश गव्हाणे आणि मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.